शिरपूर शहरात भररात्री एटीएम मशीन चोरण्याचा प्रयत्न पोलिसांच्या चोख बंदोबस्तामुळे फसला. फिल्मी स्टाईलने पाठलाग करून दोन संशयितांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. या कारवाईत चोरट्यांचे वाहन व गुन्ह्यासाठी वापरलेले साहित्य जप्त करण्यात आले आहे. दिनांक 17 रोजी पहाटे 2:15 वाजेच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालयासमोर असलेल्या बँक ऑफ बडोदाच्या एटीएमला लोखंडी साखळी बांधून पिकअप वाहनाच्या साहाय्याने मशीन ओढून नेण्याचा प्रयत्न सुरू होता. पोलिसांना चाहूल लागताच चोरट्यांनी पळ काढला. पोलिसांनी तातडीने जिल्ह्यात नाकाबंदीचे आदेश दिले. संशयित चोरट्यांनी मध्य प्रदेशच्या दिशेने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र नाकाबंदीमुळे त्यांनी हायवेवरून पुन्हा शिरपूरकडे यू टर्न घेतला. वाटेत पोलिसांचे बॅरिकेड सोडवून त्यांनी दहिवेत गावामार्गे चोपडा रस्त्याकडे धाव घेत असताना त्यांना पकडण्यात आले. वाहनाच्या नंबर प्लेटवर चिखल फासलेला असल्याने ओळख पटवणे कठीण होते. मात्र वाहनातील तांत्रिक दुव्याच्या आधारे पोलिसांनी शोध सुरू केला. पथकाने 24 तासांच्या आत हेमंत सुखलाल माळी वय 21 राहणार Dhule आणि विदुर उर्फ विजय देवा जाधव वय 40 राहणार पारोळा या दोघांना अटक केली आहे. या आरोपींनी यूट्यूबवर एटीएम चोरीचे व्हिडिओ पाहून प्रशिक्षण घेतले होते. यापूर्वी Dhule आणि अंमळनेर येथे त्यांनी दोरीचा वापर करून चोरीचा प्रयत्न केला होता, मात्र तो असफल ठरला. त्यामुळे शिरपुरामध्ये त्यांनी लोखंडी साखळदंडाचा वापर केला. संशयितांनी राज्यातील इतर गुन्हेगारांशी संगनमत करून एटीएम चोरीचे मोठे नेटवर्क उभारण्याचा कट रचला होता. त्यांनी शहरांमधील एटीएमची रेकी करून साईट मॅप देखील तयार केले होते. या अटकेमुळे अनेक मोठे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
साधारणतः रात्री 2:30 वाजता एक शाहरुख पिंजारी नावाचा एक रिक्षा चालकाचा फोन शिरपूर पोलीस स्टेशनला आला आणि 112 डायलला एक फोन आला की बँक ऑफ बडोदा येथील ATM समोर एक पिकअप व्हॅन आणि दोन इसम संशयितरित्या तिथे फिरत आहे. त्या अनुषंगाने सिनियर PI परदेशी व त्यांच्या टीमने तात्काळ तिथे धाव घेतली असता सदर पिकअप व्हॅन दोन इसम हे तात्काळ तिथे ते पळायला लागले. पोलीस स्टेशनने लगेच नाकाबंदी करून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आणि थाळनेर इथे नाकाबंदी लावली. सदरची व्हॅन मध्य प्रदेश दिशेने पळू लागली, पण त्यांना कळलं की पुढे नाकाबंदी आहे म्हणून त्यांनी हाडाखेड नाकाच्या इथे पुन्हा टर्न मारून ते चोपडा फाट्याकडे जायला लागले. चोपडा फाट्याकडे देखील पोलिसांनी अतिशय जिद्दीने त्याचा पाठलाग केला. चोपडा फाट्याच्या इकडे संबंधित व्हॅन टाकून हे दोन्ही आरोपी पळून गेले. त्याच्यानंतर काही तांत्रिक पद्धतीने तपास करून आणि फास्टॅगवरनं रिव्हर्स आपण त्यांचा तपास करून दोन आरोपी हेमंत सुखलाल माळी राहणार Dhule आणि विजय देवा जाधव राहणार जिल्हा जळगाव या दोघांना आपण ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडनं पिकअप व्हॅन देखील आपण जप्त केलेली आहे व इतर जेवढं साहित्य होतं ते देखील जप्त केलेलं आहे. सदर आरोपींनी अंमळनेर येथील देखील सेम मोडसने ATM theft केलेले आहे आणि Dhule Shahr पोलीस स्टेशनवर देखील त्यांच्यावर सेम ATM थेफ्टचा गुन्हा दाखल आहे.